हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, दिवाळीसाठी हे मी दिवे आणले आहे आणि ते दिवे मी पाण्यात भिजत घालणार आहे. तर पाण्यामध्ये दिवे का ठेवायचे? तर बघा, पाण्यामध्ये दिवे ठेवल्यावरती पाण्यात जे बुडबुडे निघतात, म्हणजे हे मातीचे दिवे पाणी शोषून घेतात. पाणी शोषून घेतल्यामुळे हे दिवे अजून पक्के होतात. जेव्हा आपण दिव्यामध्ये तेल टाकतो ना, तर हे दिवे तेल शोषून घेत नाही. म्हणून कधी पण दिवे लावण्याआधी पाण्यामध्ये रात्रभर दिवे नक्की ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सुकवून त्यांचा वापर करा. तर बघा, इथे मी 7 ते 8 तासांनंतर दिवे पाण्यातून काढून घेतले आहे आणि आता हे दिवे गॅलरीत एका तासासाठी सुकवायला ठेवणार आहे. कारण पाणी जर सुकले नाही तर या दिव्यांवर रंग व्यवस्थित बसणार नाही, रंग सगळा पसरेल. म्हणून तुम्हाला हे दिवे 1 ते 2 तासासाठी तरी सुकवून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी सर्व दिवे पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेले असते. दिव्यांवर कसं माती वगैरे बसलेली असती, ते व्यवस्थित धुवून एका ताटात ते दिवे काढून हे दिवे तुम्ही गॅलरीत सावलीत जरी सुकवले तरी चालेल, पण हे दिवे आधी सुकवून घ्या आणि मगच कलर काम करा. तर बघा, आता हे सर्व दिवे मी गॅलरीत ठेवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कलर करणार आहे. तर बघा, आपले दिवे व्यवस्थित सुकलेले आहे. तर इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेले आहे आणि मुलांच्या प्रोजेक्टमधले जे काही मोती आहे किंवा जे मणी आहेत ते घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही वॉटर कलरचा वापर करू नका, नाहीतर तेल टाकल्यावर किंवा तुम्ही हात लावल्यावर तो कलर सर्व हाताला चिटकतो. म्हणून इथे ॲक्रेलिक कलरचाच वापर करा. तर हे माझ्या मुलाच्या स्कूलचे जे प्रोजेक्ट असतात त्यातीलच सामान आहे. तर मी हे कलर घेतलेले आहे आणि ब्रश घेतलेला आहे. तर तुम्ही एक जरी ब्रश असला तरी तुमचं काम होऊन जाईल, पण आता मुलांकडे आहे म्हणून मग मी हे एवढे ब्रश घेतलेले आहेत. तर चला आपण पंती मी रंगवून तुम्हाला दाखवते. तर बघा, पंती एकदम व्यवस्थित सुकलेली आहे आणि आता आपण याला कलर करणार आहे. तर इथे मी लाल आणि पिवळ्या कलरची पंती रंगवणार आहे. तर सर्वात आधी मी लाल कलर घेतलेला आहे आणि आता इथे 2 शेड आहेत, तर बघू कुठला छान वाटतो. तर हा लाल आणि पिवळा असे 2 कलर मी इथे घेतलेले आहे.
तर बघा, असं रंगकाम करायला किंवा असं काही प्रोजेक्ट करायला मुलांना खूप आवडतं. पण माझ्या दोन्ही मुलांची नेमकी आता परीक्षा चालू आहे. तर माझी मुलगी FYला आहे, मुलगा 9वीला आहे. त्याच्यामुळे ते दोघांचेही परीक्षा चालू असल्यामुळे ते काही याच्यात काही मदत करू शकणार नाही आणि दोघं घरी पण नाही आहे. तर मी एकटीच होती, तर चला म्हटलं पणत्या तरी रंगवून घेऊ. तर बघा, सर्वात आधी मी आतमध्ये लाल रंग देणार आहे आणि बॉर्डर जी आहे ती पिवळ्या कलरने रंगवणार आहे. तर तुम्हाला जसा जो कलर आवडतो तो तुम्ही इथे देऊ शकता किंवा प्लेन एका कलरची पंतीसुद्धा तुम्ही रंगवू शकता. तर बघा, जे आत फूल बनलेलं आहे तिथे मी लाल कलर देऊन घेतलेला आहे आणि तो कलर सुकल्याच्या नंतरच तुम्हाला त्याच्यावर दुसरा कलर द्यायचा आहे, नाहीतर सर्व कलर मिक्स होतील. तर बघा, मी अजून एक हात देऊन घेते आहे, म्हणजे कसं डार्क दिसेल थोडं. तर अशा प्रकारे मी लाल कलर दिल्याच्या नंतर बॉर्डरला पिवळा कलर देणार आहे. तर अशाच प्रकारे आपल्या सर्व पणत्या मी डेकोरेट करणार आहे. तर बघा, कलर झाल्यानंतर मी त्यात एक मोती चिटकवलेला आहे. किती छान वाटतं. हे सर्व सामान मुलांचे जे स्कूलचे प्रोजेक्ट आहे तर त्याचंच आहे, विकत असं काही आणलेलं नाही. तर आता ही पंती साईडला मी सुकायला ठेवून देते आणि आता मी तुम्हाला दुसरी पंतीला कलर करून दाखवते. तर मार्केटमध्ये बऱ्याच कलर केलेल्या पंत्या मिळतात, पण आपल्या हाताने काहीतरी बनवलं आणि डेकोरेट केलं त्याचा एक वेगळाच आनंद असतो. त्यामुळे दिवाळीमध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या हाताने नक्कीच बनवा. तर मी 5 पणत्या आज पिवळ्या आणि लाल रंगाच्या करणार आहे. देवी लक्ष्मी मातेचा आवडता रंग पिवळा आणि लाल आहे, म्हणून मग मी या कलरच्या 5 अशा पणत्या करणार आहे. तर दिवाळीत एवढ्या पणत्या का लावतात? तर दिवा हे प्रकाशाचे प्रतीक आहे. दिवाळी हा सण वाईटावर चांगल्याचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. पणत्या लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा पसरते आणि नकारात्मक शक्ती दूर होते. पणती आणि दिवा हे शुभ आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. दिव्यांच्या या रोषणाईने घरात सुख समृद्धी येते. पणत्या लावणे म्हणजे प्रकाश, आनंद, समृद्धी आणि मांगल्याचे स्वागत करणे. तर बघा, अशा प्रकारे मी वेगवेगळे कलर करून सर्व पणत्या रंगवून घेणार आहे. तर तुम्हाला जो कलर आवडतो किंवा तुमच्या आवडीचा, तुमच्या मनाने तुम्हाला जोही कलर इथे द्यायचा आहे तो तुम्ही देऊन घ्यायचा आहे आणि तुम्हाला जसं डेकोरेट करता येईल तशी पणती तुम्हाला इथे डेकोरेट करून घ्यायची आहे. तर बघा, जे मोती होते माझ्याकडे तेच यूज करून तर मी इथे ह्या पणतीला असा लुक दिलेला आहे आणि आता साईडनी व्हाईट बॉर्डर मी करून घेणार आहे. तर माझ्याकडे जे मुलांचे ब्रश होते बारीक, तर त्याच्याने डिझाईन करायला अगदी सोपी जात होती. तर अशा प्रकारे मी ह्या पणतीला असा थोडासा वेगळा लुक दिलेला आहे.
तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदम इझी आणि घरच्या घरी आपल्या हाताने पणत्या रंगवू शकता. तर बघा किती सुंदर वाटते. एकच मोती लावलेला आहे मी आणि ब्ल्यू कलरवर व्हाईटचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर अशाच प्रकारे मी आपल्या सर्व पणत्या रंगवून घेतलेल्या आहे. तर बघा अशा प्रकारे आपले सर्व दिवे तयार झाले आहे. तर बघा किती छान आणि मस्त दिसत आहे. तर तुम्ही पण घरी असे दिवे नक्कीच सजवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.